मित्रांनो, सिल्क साडीच्या डिपार्टमेंटमध्ये आता सध्याला आपण उभे आहोत. काही लोकांना सिल्क साडीचे असे दमदार कलेक्शन पाहिजे जे रिझनेबल आणि मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये पाहिजे. मित्रांनो, आपण मॅन्युफॅक्चर आहोत की नाही, तर ह्या व्हिडिओ मी स्पेशली तुमच्यासाठी बनवले होते आणि सिल्क साडीचा मी तुम्हाला फॅक्टरी सुद्धा दाखवले होते. तर आता मी तुम्हाला काही अशाच एक दमदार कलेक्शन आणलेले आहे सिल्क साडीच्या फॅक्टरीमधून सीधा डायरेक्ट आता आपल्याकडे आलेला आहे. पाहू शकता, सुंदर सुंदर डिझायनर पीसेस जे मी तुमच्यासाठी आणलेली आहे. अशा दमदार कलेक्शन पाहायचं असेल तर काय करायचं आहे तुम्हाला माहितच असेल. सीधा जायचंय स्क्रीनवरती दिलेल्या नंबर्सवरती, फटाफट जाऊन तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन पाहून घरी ऑर्डर देऊ शकता, घरी बसून ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता आणि एक स्वतःच आपल्या एक हॅपीली तुम्ही बिझनेस सुरुवात करू शकता. सर्वात कस्टमरची जी हेवी रिक्वायरमेंट चालू आहे तीच वस्तू मी तुमच्यासाठी आणलेली आहे. या काउंटरमध्ये आपल्याला एकशे एक कलेक्शन मिळणार आहे. पैठणी असो, बनारसी साडी असो, काठपदरी साडी असो किंवा नऊवारी आणि दहावारी साडी असो, सगळ्या साड्यांच्या कलेक्शनची डिमांड आपल्याला इथे फुलफिल होणार आहे. एकदा Call करून तरी पहा, नाहीतर व्हिजिट तरी करू पाहू शकता. नमस्कार.